महाराष्ट्रातील सर्वात लांब द्रुतगती महामार्ग shaktipeeth mahamarg याबद्दल तुम्ही ऐकलं का? राज्य मंत्रिमंडळाने नुकतीच या महामार्गाला मंजुरी दिली आहे. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील सर्वात लांब असणाऱ्या अशा शक्तीपीठ महामार्गाविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. वर्धा जिल्ह्यातील पवनार ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवीपर्यंत हा महामार्ग असणार आहे. याची लांबी आठशे दोन किलोमीटर असून तो प्रामुख्याने नागपूर आणि गोवा यांना जोडणारा असेल. सहा पदरी असणाऱ्या या महामार्गामुळे नागपूर ते गोवा हा अठरा तासांचा प्रवास आठ तासात करता येईल. महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातून जाणारा हा महामार्ग साडेतीन शक्तिपीठांसह परळी, औंढा नागनाथ, पंढरपूर, अंबेजोगाई अशा वेगवेगळ्या अठरा तीर्थक्षेत्रांना जोडणारा असेल. या महामार्गावर तीस मोठे बोगदे आणि सत्तेचाळीस पूल असणार आहेत. महाराष्ट्रातील समृद्धी महामार्गापेक्षाही हा महामार्ग जास्त लांबीचा असणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.